A1's clear of the scene, no transport. We're in service.
Chalisgaon तालुक्यातील पिंपळगाव येथील रहिवासी सुनील फकिरा काकडे यांच्या राहत्या घरातून 1,20,000 रुपयांची चोरी झाली. या प्रकरणी त्यांनी चाळीसगाव ग्रामीण police ठाण्यात चोरीची फिर्याद दाखल केली. मिळालेल्या माहिती आधारे ग्रामीण police ठाण्याचे police निरीक्षक व यांच्या पथकाने आपली तपास चक्रे फिरवले असता मंगेश राजेंद्र शेलार, निलेश अनिल मोरे दोघेही राहणार पिंपळगाव यांना ताब्यात घेतले. या दोन्ही आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. यांच्याकडून पोलिसांनी 1,13,000 रुपये रोख रक्कम हस्तगत केली. गुन्हा नोंद झाल्यानंतर अवघ्या 24 तासातच चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले. ही कामगिरी ग्रामीण police ठाण्याचे police निरीक्षक राहुल कुमार पवार, police उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे, युवराज नाईक, सहाय्यक फौजदार Tukaram Chavan, head constable Govardhan Borse, Sandeep Patil, police constable Dnyaneshwar Wagh यांनी केली. CSN news Marathi, Chalisgaon.